Shree swami samarth जय जय Swami samarth. Shree swami samarth जय जय Swami samarth. Shree swami samarth. स्वागत आहे स्वामी भक्तांनो तुमचं माझ्या नवीन एका प्रेरणादायी संदेशामध्ये. हा संदेश तुम्हाला खूपच मोलाचे ज्ञान देणार आहे. जर तुमचा पण असेल स्वामींवर विश्वास तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय बाहेर पडूच नका. हे प्रेरणादायी विचार तुमच्या आयुष्याला नक्कीच कुठे ना कुठेतरी प्रेरणा देऊन जाणार आहे. ज्यावेळी आपण कुणाला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करीत असतो तेव्हा कधीच त्याला आपला मुख्य हेतू कळू देता कामा नये. लोकांना एकदा का आपला हेतू कळला की ते लोक आपले कुठल्याही प्रकारचे आधिपत्य झुगारून देण्याचाच विचार करतात. या जगात लोकांना मूर्ख बनलेलं चालतं पण मूर्ख दिसलेलं चालत नाही. आपले मत पटवून देण्यासाठी स्वामी एका शिष्याचे उदाहरण देत आहेत. त्याला एका स्त्रीचे प्रेम मिळवायचे असते. तो त्यासाठी एका अतिशय अनुभवी म्हातारीची मदत घेतो. ती म्हातारी त्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचे विविध सूत्र सांगते. तो आधी त्या म्हातारीच्याच मनाप्रमाणे करतो. ज्या तरुणीला पटवायचे असते तिच्याशी तो आधी मैत्री करतो, पण तिला त्याच्या प्रेमाबद्दल मागमूसही लागू देत नाही. तिच्यासमोर सुंदर स्त्रियांसोबत फिरतो आणि म्हातारी सांगते त्याचप्रमाणे वागून तो जवळजवळ यशस्वी झालेलाच असतो. तेव्हा एक दिवस मात्र तो म्हातारीच्या आदेशाशिवाय आपले प्रेम त्या तरुणीशी प्रकट करतो. त्याचा परिणाम असा होतो की त्याच्या आजपर्यंतच्या सगळ्या कृती या एकाच उद्देशाने प्रेरित असल्याचे तिला समजून येते. तिला त्याच्या संपूर्ण मोहपाशाचे आकलन होते. परिणामी मी त्याच्यापासून दूर जाते. जेव्हा आपला उद्देश कुठलाही असो त्याच्यापेक्षा वेगळ्या स्वभावाचा मुखवटा धारण करून राहायला हवा. त्यामुळे आपल्या शत्रूंना कधीच आपली चाल समजत नाही. परिणामी आपल्या कार्यात कमी अडथळे येऊन काम लवकर होते. त्या कामासाठी जास्त ऊर्जा खर्च होत नाही. म्हणूनच स्वामी तुमच्यासाठी सतत एक मंत्र प्रेरित करत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्या क्षणी तुला अडचण येईल तिथे मी धावून तुझ्या संकटांवर मात करेल. फक्त स्वामींचं नाव मुखात ठेवा आणि बोला. कमेंट बॉक्समध्ये टाईप करा Shree swami samarth. शिंपले आपले मुख पौर्णिमेला उघडतात तेव्हा खेकडा एखादा खडा त्याच्या मुखात टाकतो, त्यामुळे ते शिंपले त्याचे तोंड बंद करत नाहीत व शेवटी खेकड्याचे भोजन बनते. असेच जो गरजेपेक्षा जास्त तोंड उघडतो त्याच्यासोबत होते. ऐकणाऱ्याचाच फायदा तो करून घेतो.
असे मानल्या जाते की जो स्वतःच्या जिभेवर नियंत्रण ठेवू शकतो तो आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीला आणि लोकांना सहजच नियंत्रित करू शकतो. ज्यावेळी आपण लोकांना शब्दांनी प्रभावित करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी आपण आपल्या शब्दांचे मूल्य कमी करीत असतो. आज प्रत्येकालाच काही सांगायचे असते, ऐकण्यासाठी खूप कमी लोक तयार असतात, म्हणून शब्दांची मागणी कमी असते. तेव्हा आपण जास्त बोललो की आपल्या शब्दांचे आणि पर्यायाने आपले मूल्य कमी होते. सोबतच जेवढे जास्त बोलू तेवढा आपल्या अज्ञान मूर्खपणा समोर येण्याची शक्यता असते. आपली सत्ता ही समाजाच्या सभोवताली फिरते. आपले मित्र, शत्रू सगळे हे या समाजाचाच भाग असल्याने आपला समाज आपल्याविषयी काय विचार करतो हे आपल्यासाठी फार महत्त्वाचे असते. मात्र खरा खेळाडू स्वतःच्या मताप्रमाणे समाजाला त्याविषयी विचार करायला लावतो. स्वामी सांगतात की आपण आपली प्रतिष्ठा सांभाळायलाच हवी आणि सोबतच आपल्या प्रतिस्पर्धीची प्रतिष्ठा जर मातीमोल करण्याची संधी मिळाली तर ती वाया घालवता कामा नये. मुळात आपण नेहमीच आपल्या प्रतिस्पर्धीच्या प्रतिष्ठेला पोकळपणा शोधला पाहिजे. एकदा का शत्रूच्या प्रतिष्ठेतील पोकळी सापडली की ती समाजाच्या नजरेत आणून द्यावी. त्यानंतर आपल्याला काहीही करायची गरज उरत नाही. बाकी सगळेही समाज व्यवस्थाच व्यवस्थित सांभाळते. जगात दिसण्यावरूनच प्रत्येक गोष्टीची किंमत केली जाते, उपयोगावरून नाही. अन्यथा उपयोगाच्या दृष्टीने बघितले असता लोखंडाला सुवर्णापेक्षा जास्त महत्त्व प्राप्त झाले असते, पण तसे होत नाही. जग देखाव्याला भुलते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल करा, कारण अशी व्हिडिओ दररोज माझ्या चॅनलवरती येत असतात. सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशेब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाजाची सीमा असावी, कुठेतरी समाधानाची सीमा असावी. वाईट वेळ निघून जाते, परंतु जाताना चांगल्या चांगल्या लोकांचं खरं रूप दाखवून देते. वळणा वळणाचे आयुष्य असावे, त्यात काटेही असावे, वेदनाही असावी, पण विश्वास तोडणारं कोणी नसावं. स्वतःचा जोडीदाराला ओळखता न येणं हा जीवनातला महान पराभव म्हटला जातो. ह्या पराभवाचे चटके प्रचंड बसतात, घर उद्ध्वस्त होतं. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते.
पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेल्या असतात. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी माऊली टाईप करा. आपल्या आयुष्यातील चांगल्या माणसाचं महत्त्व आणि स्थान हृदयातील ठोक्यासारखं असतं, जे कधीही दिसत नाही, पण त्याची स्पंदन, त्याचे अस्तित्व आपणास सदैव जाणवतं. जीवनातील अशी माणसे कायम जपावीत. एखादं बी पेरल्यावर थोड्या थोड्या वेळाने जमीन उकरून ते उगवलंय का हे आपण तपासतो का? मग स्वतःवर, स्वतःच्या मेहनतीवर, निर्णयावर आपल्यालाच का शंका येते? संयम ठेव, अतिविचार करू नको आणि तुझं काम सुरूच ठेव, असे Swami samarth म्हणतात. जर असेल स्वामी शक्तीवर विश्वास तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच कर. भांडण हे थोड्या वेळासाठी असतं, पण नातं हे आयुष्यभर टिकवायचं असतं. ज्या व्यक्तीवर आपण आज रागावतोय, उद्या तीच व्यक्ती आपल्यावर प्रेम देणार आहे. भांडताना हे लक्षात असावं, गेलेली वेळ आणि गेलेली माणसं परत येत नाही. म्हणून भांडून नातं तोडण्यासाठी नाही तर जोडण्यासाठी करावं. नाती ही कधीच नैसर्गिकरित्या तुटत नाहीत, कारण ते मरते एकतर तिरस्काराने, दुसरे दुर्लक्ष केल्यामुळे, तिसरे गैरसमजामुळे आणि चौथे लोकांनी कान भरल्यामुळे. नात्यामध्ये विश्वास ठेवा व नाती प्रेमाने जपा. दोन वर्ष उशिरा होऊ द्या तुमच्या लग्नाला, काही हरकत नाही, पण घाई करून कोणाच्या पण गळ्यात अडकवून बसू नका. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझवायला नेहमी हवाच कारणीभूत नसते, कधी कधी दिव्यातही तेल कमी असतं. आपल्या माणसाच्या रागाला चुकीचं समजायचं नसतं, त्याला आपली काळजी वाटते आणि आपण निष्काळजीपणा दाखवला, त्याचं ऐकलं नाही की मग त्याची चिडचिड होत असते. विनाकारण चिडत नसतं कुणी कुणावर, त्यासाठी खूप प्रेम असावं लागतं. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कुणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असतो. म्हणून सगळ्यांच्याच नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजकांच्या आयुष्यात महत्वाचं असणं महत्वाचं. चांगले व्यक्तिमत्व कधीच जन्म घेत नाही, ते निर्माण करावे लागते. आपल्यासोबत दुसऱ्यांचेही भलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता असते त्यांना आयुष्यात कधीच काही कमी पडत नसते. स्वामी माऊली सतत त्यांच्या पाठीशी असतात. आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआप जोडलं जातं. खरी आपुलकी माया ही फार दुर्मिळ असते.
हे दान ज्याला लाभतं त्यालाच त्यातला खरा आनंद मिळवता येतो. श्री स्वामी माऊली. किती पैसा कमावला म्हणजे माणूस श्रीमंत समजावा, याचे फार छान उदाहरण स्वामी समर्थांनी दिले आहे. नाती धर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, आई वडिलांची काळजी घेता यावी, आबरूने जगता यावे. इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा. हा संदेश समजल्याशिवाय समजणार नाही आणि स्वामी माऊली समजल्याशिवाय भगवंत समजणार नाही. Shree swami samarth. अशीच स्वामींचे प्रेरणादायी विचार रोज ऐकण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑल करा आणि संदेश आवडला असल्यास एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप करा. संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.